नमस्कार. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला सांगतो, काहीतरी आनंदाची बातमी आहे नाही का? कसं आहे, आत्ताच या शाळेत माझी प्रिन्सिपल म्हणून नियुक्ती झालेली आहे आणि आनंदाची बातमी म्हणजे माझा पायगुण बघा कसा आहे, आमच्या शाळेतल्या शिक्षिकेला आदर्श शिक्षिका म्हणून पुरस्कार जाहीर झालेला आहे. माझा पायगुण आता अभिनंदन करायला पाहिजे. वा वा, ही बातमी द्यायला पाहिजे त्यांना, सरप्राईज आहे त्यांना मस्तपैकी. हा जरा डोईफोडे मॅडमना पाठवता आतमध्ये.
येऊ का?
काय काय
नाही म्हणलं येऊ का आत?
यू, हा या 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 या. अभिनंदन डोईफोडे मॅडम, अभिनंदन.
Thank you बर का sir, thank you thank you.
हो thank you. काय कशाबद्दल ते तरी विचारा.
मला माहिती कशाबद्दल ते.
अच्छा,
आम्हाला आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालाय ना, कालच फोन आलता मला.
अरे आलेलं का?
हा,
मी म्हटलं सरप्राईज देऊया, पण जाऊ द्या, हरकत नाही. <laughs> अभिनंदन.
thank you thank you sir, thank
मला बरं वाटलं बरं का, म्हणजे माझ्या शाळेतल्या शिक्षिकेला आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळालेला आहे, आनंद झाला मला.
हा, अहो तो मिळणारच होता सर.
वा वा. हो हो हो.
ट्रस्टींचा लय जीव आहे ना माझ्यावर.
ट्रस्टींचा जीव म्हणजे मला कळलं नाही.
अहो म्हणजे त्यांना माझी लय सगळी कामं आवडतात बघा.
अरे वा वा.
हा, त्यांची आवडती आहे ना मी, आवडती शिक्षिका आहे मी.
हा हा, बरोबर बरोबर,
हा, त्यांनी शिफारस केली असणार माझी. हा हा हा,
करेक्ट आहे, करेक्ट आहे. तुमच्या एकंदर प्रवासाबद्दल, तुमच्या शिक्षणाच्या सगळ्या प्रगतीबद्दल त्यांना माहिती असणार.
एक मिनिट सर, एक मिनिट.
तुमचा वाजला का? बरं, हरकत.
हा, हॅलो. हा देशपांडे बाई, काय मी इथं आली प्रिन्सिपलच्या ऑफिसमध्ये. आम्ही येईपर्यंत जर शाळा सुटली ना, बेल वाजली तर ते कुलकर्ण्यांचं कार्टा नाही का, त्याच्याकडनं कांदे चिरायला दिलेत ते घेऊन ठेवा. अहो ती शेळक्यांची सुमी सातवी डतली हो. हा, अहो तिला बसवली मागच्या बेंचवर वाटाणे सोलायला, ते बी घेऊन ठेवा त्याच्याकडनं. हा हा घेऊन ठेवा. हा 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 चल ठेवते ठेवते. हा
तिकडे कुठे चाललात? बाहेरच जाल डायरेक्ट तुम्ही.
नाही नाही ते सॉरी सर सॉरी,
या इकडे या. तुम्ही मुलांना कांदे कापायला लावलेत, लसूण सोलायला लावलेत, हे तुमची कामं त्यांना सांगितलं मला कळलं नाही का?
मुद्दामच सांगितली सर.
मला कळलं
त्याचं काय पोरांचं गणित पक्क होऊन जातंय हो एकदम.
है नाही, म्हणजे कसं काय?
हा म्हणजे बघा उदाहरण द्यायचं, हा हे बघा आता ना एका शेंगीत 3 वटाणे, तर 40 शेंगीत किती वटाणे?
वटाणे
140 होतील की नाही?
चुकतंय गणित, 120 होतील. वरचे 20 ते मुलं घरून आणणार आहेत का?
हिशेबाचं राहू द्या ना बाजूला, हिशेब कशाला बघताय तुम्ही, माझी पद्धत बघा ना.
तसं नाही म्हणजे हा,
आणि शेवटच्या तासाला सर केमिस्ट्री लॅब मध्ये माझं खिचडी आणि पापड तयार होऊन जात एकदम.
केमिस्ट्री लॅबमध्ये कसं काय हो?
हा, ते स्पिरिटचे दिवे लावतात नाही का पोरं, असे 3 दिवे लावले की चूल तयार होते.
हा, अच्छा,
मग त्याच्यावर एक बगुलं ठेवलं, थोडं तांदूळ पाणी तिखट मीठ घातलं की खिचडी रेडी.
बर.
आणि प्रत्येक पोराच्या हातामध्ये एक एक पापड द्यायचा, पापड बी रेडी. घरी जाईपर्यंत सगळा स्वयंपाक रेडी होऊन जातोय माझा.
मॅडम, तुम्हाला आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळालेला आहे.
हा,
खरं ही सगळी कामं तुम्ही घरी जाऊन करायची, मुलांकडून का करून घेताय तुम्ही?
त्याचं काय माहिती का सर, आमचे हे आहेत ना मला कामच करू देत नाहीत.
हा हा,
हा
मग काय करतात?
हा, म्हणजे ते मला म्हणतात की फुलासारखी नाजूक आहेस, घरची कामं करून अशी कोमेजून जाशील ना.
हां हां, अच्छा अच्छा अच्छा,
हा, एक बी कामाला हात लावू देत नाही तर. हा,
हा, काय बात आहे. हो, मग काय म्हणजे काय करता म्हणजे एकंदर?
त्यांचं बी लय जीव आहे हो माझ्यावर.
हा, दिसतंय म्हणजे एकंदर बऱ्याच जणांचा जीव आहे तुमच्यावर.
हा,
हो, लक्षात आलंय माझ्या. पण कसं आहे, ते आदर्श शिक्षिका पुरस्कार जो मिळाला ना त्याच्याबद्दल, हा
त्याच्याबद्दल सांगू का तुम्हाला? माझं एक्स्ट्रा कुलिकुलर काम आहे ना, त्याच्यामुळे मिळालंय मला
काय शब्द काय म्हणाला तुम्ही?
एक्स्ट्रा कुलिकुलर.
चुकलंय, कुलिक्युलर नाही, करिक्युलर असा शब्द आहे तो.
शब्द कशाला बघताय सर, भावना बघ ना, माझ्या भावना लय महत्वाच्या असतात की नाही. आणि माझं काम बी तसंच असतंय सर.
नाही कसं आहे, नाही बरोबर.
हा बघा, गॅदरिंगचे सगळे डान्स आहे की नाही मॅच बसवती.
अच्छा, चांगले म्हणजे
हा हो, गेल्या वर्षी की नाही मी लावणी पण केली होती बघा.
तुम्ही लावणी केलीत आणि तुम्हाला आदर्श शिक्षिका पुरस्कार जाहीर झालेला आहे.
हा,
नाही तसं नाही, म्हणजे मला काय म्हणायचं, म्हणजे मला नको, नाही ऐका 2 मिनिटं ऐका, ऐका ना, ही शाळा आहे, हे प्रिन्सिपलची 2 मिनिट, अहो ही शाळा आहे, असं काय करताय तुम्ही?
म्हणजे काय सर, तुम्हाला दाखवू का मी डेमो दाखवू का? इथं बसा, अहो इथं बसा माझ्या, असं बसा हो, इथं बसा माझ्या, अहो बसा ना माझ्या समोर, इथं बसा. हा मी दाखवते तुम्हाला, डेमो देते, डेमो.
ऐका ना,
हा या रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महरजी, बस भाऊजी, बस भाऊजी, बसा हा ओ भाऊजी.
हे बघा मी मी
हा, उडलं की नाही तुमचं फेट, फेट उडलं की नाही तुमचं बी? हा, अशीच लोकांना येडी झाली तुम्हाला सांगते, असे फेटे उडवले सगळ्यांना लय खुळागत लागलं माहिती का.
हो अच्छा
शेवटी इथं समोर माझ्या ट्रस्टी बसली होती, असं मी जे काय जो बाण मारलाय हित्त जाऊन घुसलाय त्यांच्या, लय खुळ्यागत ओरडले, ओ बाई बाई लागला बाण घुसला.
अच्छा,
तेव्हापासून ट्रस्टी मला रोज रात्री गुड नाईटचे मेसेज पाठवत्यात.
काय काय हां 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 हां,
तुम्हाला सांगते, गुड नाईटचं म्हणू नका, गुड मॉर्निंगचे म्हणू नका, माझ्या डान्सचे व्हिडिओ बी पाठवत्यात मला.
होय का?
तुम्हाला सांगू का ट्रस्टी मला काय बोलत्यात, बाई तुमच्या अंगात लय कला आहे, तुम्ही माडली करा माडली.
हां हां हां, काय काय, हां हां, मॉडलिंग नाही, त्याला मॉडेलिंग असं म्हणतात.
शब्द राहू द्या की सर बाजूला.
हां,
हा ट्रस्टींचा लय जीव आहे ना माझ्यावर.
नाही जीव असून चालत नाही, पण पुरस्कारासाठी जीव नाही. शिक्षकाला काहीतरी एक कर्तबगारी असावं लागते, गुणधर्म असावे लागतात, वैशिष्ट्य असावे लागतात.
मग हाय की माझ्यात वैशिष्ट्य हायच.
होय का?
मी मुलांना लय वेगवेगळ्या पद्धतीने शिकवते.
हा, म्हणजे तुम्ही शिकवता ते महत्वाचं आहे, ते वैशिष्ट्य सांगा ना मला
हा, मी मुलांना कसं शिकवते तुम्हाला दाखवू का?
प्लीज, जरा प्लीज
लय वेगवेगळी पद्धत आहे, लय वेगवेगळी पद्धत.
एक दाखवा फक्त एक. हां हां, ओ काय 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 होत, काय होत आहे?
नाना प्रकारे शिकवते ना मी.
अच्छा अच्छा, हां हां,
हा, नाना प्रकारे ये देख, ये देख, रामू के 8 आम, शामू के 9 आम, दोनों को मिलाए तो हो गए 12 आम. दोनों का रस निकाला, ऐसा निचोड़ दिया तो रस एकत्र हो गया. तो देख अभी पहचान रामू के आम का रस कौन सा और शामू के आम का रस कौन सा. बनाने वाले ने फर्क नहीं किया, तू कौन है फर्क करने वाला? <laughs> चला आम बाटने. कसं वाटलं सर?
फारच इनोव्हेटिव्ह होतं सगळं हे.
हायच.
नाही पण गणित चुकलं तुमचं. 8 आणि 9 म्हटलं ना 17 होतं ना, 12 कसं सांगितलं तुम्ही? असं नाही, असं शिकवलं तर मुलांचं गणित हे वाट लागणारच ना. अहो उद्या होणारे इंजिनियर्स, डॉक्टर, सायंटिस्ट त्यांचं गणित पक्क असलं पाहिजे.
अहो आज
असं कसं? आता हे बघा, हे बसलेत ते प्रशांत डॉक्टर. नमस्कार प्रशांतजी, कसे आहात?
नमस्कार नमस्कार.
बरे आहात ना?
मस्त मस्त.
मस्त शिक्षण झालं ना तुमचं व्यवस्थित?
हा, वाटतं तर आहे.
हा वाटतं तर 12चा पाढा म्हणून दाखवा ना.
12 के 12, 12 दोन 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पंची 60, 12 सक 72, 12 साती 84, 12 अठ्ठी 96, 12 नव्वे 108, 12 दहा 120.
क्या बात आहे. सगळे आकडे बघितले मग बोलले ते.
हा.
क्या बात हे. काय MPSC UPSC <laughs> केवढं शिकतायत मस्तपैकी. 29चा पाढा म्हणून दाखवा शर्विताई.
29 एके 29, 29 दुने 58, 29 त्रिक 87.
विचारू नका, सांगा तुम्ही.
29 चौक मला माहीत नाही.
<laughs> हरकत नाही. अहो अहो यांच्यासारखे शिक्षक असले की अशीच परिस्थिती होणार आहे. हे परिस्थिती आहे, तुम्ही काय बोलताय?
अहो ऐका ना, हे तर गणिताचं झालं.
नाही
भूमिती माहिती का मी कशी शिकवते?
काय?
भूमिती बघा, भूमिती शेट्टी पद्धती एकदम.
हा शेट्टी, हा
हा, इधर से 2 लाइन, उधर से 2 लाइन, ट्रायंगल हो गया.
ट्रायंगल कसं रेक्टेंगल होईल ना ते. अब भूमीची शिट्टी वाजवली तुम्ही, काय करताय तुम्ही हे सगळं?
तेच ते, हो तेच ते. नाहीतरी आपले ट्रस्टीज पेपर तपासतात ना, समजून घेतात पोरांना.
ट्रस्टी पेपर तपासतात? अहो ते तुमचं काम आहे ना.
हा हो ना सर, मी लई सांगते त्यांना, मी आता तपासते, मी आता तपासते, ते ऐकतच नाही.
हा मग?
तो येतात मला मदत करायला. असं रात्र रात्रभर आम्ही पेपर चेकिंग करतो ना, लय जागरण होतं सर माझं. आणि जागरणामुळे ना माझा असं चेहरा कोमेजून जातो.
अहो तुमच्या चेहरा कोमेजण्याच्या नादात देशाचं भविष्य कोमेजतंय असं वाटत नाही का तुम्हाला?
तुम्हाला बी वाटतंय ना?
मग ते
मी हेच सांगते त्यांना. त्यांचं कसं विशेष जीव आहे ना माझ्यावर.
विशेष असा शब्दच नाही हो, विशेष असा शब्द आहे.
हाय की विशेष.
कसं काय तुम्हाला आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळालो मला कळत नाही.
म्हणजे
अहो हे तुमचा ट्रस्टींचा जीव हे महत्वाचं नाही आहे, शिक्षिका मुळात आदर्श पाहिजे, कळलं का तुम्हाला? मी शासनाला लेटर पाठवतो, हे जमणार नाही, हा पुरस्कार पाठी नाही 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 नाही, चुकीचं झालेलं आहे, मला हे पटलेलंच नाही मुळात.
ऐका ना सर, नाही ऐकत तुम्ही. नाही ठीक आहे ना, तुम्ही लेटर पाठवा, मी एक फोन करते.
हो.
हा सर.
हा करा करा फोन करा मला.
हा हॅलो.
हा बाई बोला.
ट्रस्टी साहेब, हे बघा ना चिडले माझ्यावर.
हा कोणाला एवढी चरबी चढली?
ते ओ नवीन प्रिन्सिपल.
ते बुटक
हा
ते फोन दे जरा.
हा देते. हा काय ट्रस्टी आहेत.
हा सर बोला ना सर.
हॅलो विचारे, हे बघा बाई आमच्या एकदम खास मर्जीतल्या आहेत, त्यांना अजिबात त्रास द्यायचा नाही.
हा सर बोला ना. हां नाही सर ते
त्या एकदम नाजूक आहेत, नाजूक आहेत, कळलं?
हां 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 हो हो.
त्यांचे वाटलं 4 तास तुम्ही घ्या, नाही पण नाही निबिन नाही.
अहो पण सर मी नाही.
आणि बघा आज मॅडमला लवकर सोडा, आमच्या वाड्यावर गाण्याचा कार्यक्रम आहे.
हां अहो सर ऐका ना, मी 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 मी
बाईंचा गळा एकदम गोड आहे, वाटलंच तुम्ही बी या शाळेला, या कुलूप बिलूप लावून या, संपवून टाका ती शाळा बिळा काय ती. हा नाही काय होत नाही हो.
नाही नाही मी मी
आणि ऐका, उद्या त्यांचा सत्कार करायचा आहे, तर त्याची तयारी आधी सगळी आटपा.
हां
हा काय बाकीचा स्टाफ पण आधीच वाड्यावर आलाय, तर येताना तुम्ही 2-4 सतरंजी, 3-4 खुर्च्या आणि 2-4 टेबलं घेऊन या.
नाही. ऐका ना, ऐका ना सर, सर मी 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 काय म्हणतो,
बघा विचारे, नोकरी टिकवायची ना, ठेवा फोन, ठेवा.
मी मी फोन ठेवला त्याने.
ठेवला ना?
हो हो हो.
बघा असंच करतात ते, म्हणजे पैशाचं काहीच बोलत नाही, वाड्यावर बोलवतात आणि फोन ठेवून देतात.
तुम्हाला गाण्याचे पैसे देत नाहीत ते?
माझं नाही, तुमचं म्हणते मी.
मग
म्हणजे माझं काय हो, माझा गळा माझ्याकडेच आहे, जाऊन नुसतं गायला म्हटलं की आ करायचं, माझं काही लॉस होत नाही.
माझं?
तुम्हाला कसं तिथं जाऊन सतरंजा, टेबल, खुर्च्या घेऊन जायचं ना, टेम्पोचं भाडं बी तुम्हाला लागेल, पैसे कोण देणार आहे?
म्हणजे मी देणार आहे?
हा मग हो, ते प्रिन्सिपलला वाड्यावर बोलवतात आणि राबून घेतात.
अरे माझा काय संबंध? काय सांगता?
त्यापेक्षा तुम्हाला सांगू का सर, तुम्ही ना शिक्षक व्हा, म्हणजे मतदानाची ड्युटी लागली ना की असं ठिकठिकाणी फिरता तरी येते, नाही तर वाड्यावरचा गोटा साफ करता करता इथं केबिनचा गोटा कधी होतोय ना ते कळत नाही बघा.
हा हा काय सांगता काय? मी सोडून चाललोय शाळा ना, अख्खं गाव सोडून चाललोय.
नाही ऐका की, अहो ऐका सर, सर ऐका माझं गाणं ऐका, अहो गाणं गा.
अहो तुम्हीच घेऊन बसा ना शाळेला. ऐकत नाही, ऐकत नाही, नको मला ते शाळा.